लाडकी बहीण योजनेप्रमाणेच ग्रामीण भागातील शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन बेरोजगारांना लाडका भाऊ ही योजना राबवावी. शेतकरी नेते मारुती गीते यांनी दिले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन. महोदय, हिंगोली जिल्ह्यात सहित संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामीण भागामधील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना जगण्यासाठी फार मोठा गंभीर प्रश्न पडला आहे. कारण ग्रामीण भागामध्ये मोठाले उद्योगधंदे नसल्यामुळे आज घडीला ग्रामीण भागातील तरुण शहराकडे वाटचाल करत आहे व तेथे गेल्यानंतर त्यांना महागडे खोली भाडे, लाईट बिल व इतर खाण्यापिण्याचा खर्च जास्त असून कमाई कमी आणि खर्च जास्त होतो तो त्यामुळे त्यांचे आर्थिक गणित फार कोसो दूर गेले आहे व आज घडीला त्यांच्या जीवन जगण्याचा उत्साह कमी झाला आहे. त्यांच्या जीवनामध्ये नैराश्य आली आहे. कारण शिक्षण घेऊन सुद्धा शासकीय नोकऱ्यांची कमतरता असल्यामुळे त्यांना आज बेकार सारखं हिंडावे लागत आहे. शहरात आज जावे तर खोली भाडं आणि लाईट बिलमध्येच पगार बसतो आणि गावाकडे राहावं तर काम नसते. त्यासाठी त्यांना आर्थिक आधार म्हणून आपण मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना राबविण्यात आली, त्या योजनेच्या आम्ही स्वागत करतो व त्याचप्रमाणे बेरोजगार तरुणांना सुद्धा लाडका भाऊ ही योजना राबवून त्यांच्यावर न्याय करण्यात यावा यासाठी निवेदन देत आहोत. तरी निवेदनाची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही नाराज राहणार. निवेदन करते शेतकरी नेते मारुती गीते, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. वसंतराव अवचार, मिलिंद पडघान, भगवानराव कांबळे, रामेश्वर गीते, विजय वानखेडे, लक्ष्मण कुंद्रे, मोहनराव कांबळे, बंडू दळवी व इतर बांधव यावेळी उपस्थित होते. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.